राकेश मुंबईमधील एका रेड लाईट एरियामध्ये जातो तेव्हा त्या ठिकाणी मेकअप केलेल्या सुंदर दहा ते पंधरा मुली असतात. पण त्याच दहा ते पंधरा मुलीमध्ये राकेशची नजर जेव्हा आपल्या बायकोवर पडते आणि बायकोची नजर राकेशवर पडते तेव्हा त्याची बायको राकेशलाच बघताच आपली मान खाली करते. राकेशला देखील समजत नव्हतं की नेमकं आता काय करायचं, ही इथं कशी आली. काही महिन्याअगोदरच लग्न झालेली दीपा मुंबईतील रेड लाईट एरिया म्हणजेच ज्या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालतो त्या ठिकाणी आली होती. परंतु आत्ताच राकेशसोबत लग्न झालेली दीपा त्या ठिकाणी कशी काय पोचली गेली आणि राकेश त्याच ठिकाणी ग्राहक म्हणून का गेला होता आणि राकेश आणि दीपा यांनी दोघांनीही एकमेकांना ओळखलं होतं, तर मग पुढे काय झालं? खरं तर ही कथा काल्पनिक नसून सत्य घटना आहे. ही कथा आहे बेंगलोरची. राकेशचं वय साधारण सत्तावीस वर्ष होतं. तो बेंगलोर येथे एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब करत होता. काही महिन्या अगोदरच राकेशचं दीपा नावाच्या सुंदर मुलीसोबत लग्न झालं होतं. राकेश ज्या कंपनीमध्ये काम करत होता त्या कंपनीने एका प्रोजेक्टसाठी राकेशला मुंबईला पाठवण्यात आलं होतं. राकेशला अजिबातच त्या प्रोजेक्टसाठी मुंबईला जाण्याची इच्छा नव्हती, कारण त्याच्या लग्नाला फक्त दोन तीन महिने झाले होते आणि बायकोला सोडून मुंबईला एकटं जाणं त्याची इच्छा होत नव्हती. परंतु तो ज्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब करत होता ती कंपनी खूप मोठी होती आणि त्याला त्या कंपनीचं ऐकणं भाग होतं. म्हणूनच राकेश दोन तीन महिन्यासाठी मुंबईमध्ये त्या प्रोजेक्टसाठी शिफ्ट झाला. राकेश जेव्हा बेंगलोरवरून मुंबईत येतो त्याला काम करत असताना दोन तीन आठवडे निघून जातात. त्याच दरम्यान तो आपल्या बायकोला बेंगलोरला फोन करतो आणि म्हणतो की तुला मुंबई पाहायची आहे का? नवऱ्याचं बोलणं ऐकून दीपाला फार आनंद होतो. ती लगेचच राकेशला म्हणते की मुंबई पाहण्याची माझी खूप इच्छा आहे. मी आत्तापर्यंत कधीच मुंबई पाहिली नाही. मी फक्त टी व्हीमध्येच मुंबई बघितलेली आहे. दीपा राकेशला फोनवरती बोलते, माझं लहानपणापासूनचं एक स्वप्न होतं, मला मुंबई फिरायचं आहे, मुंबईमध्ये काय काय आहे ते पाहायचं आहे, परंतु ते स्वप्न माझं कधी पूर्ण झालं नाही. तेव्हा लगेचच राकेश दीपाला म्हणतो, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मग मी आहे ना, तुझी सगळी स्वप्न इच्छा पूर्ण करणार. मी लगेचच तुझे रिझर्वेशन करतो. दीपाची ट्रेनचं तिकीट बुक केलं जातं. ती ट्रेन बेंगलोर ते मुंबई असते. राकेश लगेचच आपल्या बायकोला म्हणतो, मी तुझं ट्रेनचं तिकीट बुक केलं आहे, तू टेन्शन घेऊ नको, आरामात मुंबईला ये, आपण दोघं सोबत मिळून मुंबई फिरू. आणि आत्ता दीपाला मुंबई जाण्याचं तिकीटसुद्धा आणि तारीखसुद्धा मिळालेली असते. त्यामुळे ती खूपच खुश होते आणि मुंबईला जाण्याची पूर्ण तयारी करते. ती लवकरच सगळं आपलं आवरून वेळेवर रेल्वे स्टेशनवर येते. ज्या ट्रेनमध्ये तिचं तिकीट बुक होतं त्या सीटवर जाऊन ती बसते.
ट्रेनमध्ये बसल्यावर ती सगळ्यात अगोदर आपल्या सासू सासऱ्यांना फोन करते. त्यांना सांगते की मी आत्ताच ट्रेनमध्ये बसले आहे. बेंगलोरवरून मुंबईचे अंतर एक हजार किलोमीटर आहे आणि सतरा तास लागतील. तुम्ही माझी काळजी करू नका. मी मुंबईला पोचल्याबरोबर तुम्हाला फोन करून जाईन. सासू सासऱ्यासोबत बोलल्यानंतर ती लगेचच दुसरा फोन आपल्या नवऱ्याला राकेशला करते आणि बोलते की आत्ताच ट्रेनमध्ये बसली आहे आणि थोड्याच वेळात ट्रेन सुरू होईल आणि मुंबईसाठी निघेल, त्यामुळे तुम्ही माझं टेन्शन घेऊ नका. तेव्हा राकेश हसतच तिला म्हणतो, मला टेन्शन घ्यायचं काय गरज नाही, तूच उलट टेन्शन घेऊ नको, बरोबर मुंबईला येऊन पोचशील. फक्त कोणी काही दिलं तर खाऊ नको, अनोळखी माणसासोबत बोलू नको. दोघेही मस्ती मजाक करत बोलतात. ती फोनवर बोलून फोन बंद करते आणि तेव्हाच ती ट्रेन मुंबईच्या दिशेने रवाना होते. दीपा ट्रेनच्या ज्या डब्यामध्ये बसली होती त्याच डब्यामध्ये तिच्या समोरच्या सीटवर दोन व्यक्ती बसलेले होते, जे एकमेकांना ओळखत नव्हते असं वाटत होतं. जसा जसा प्रवास पुढे चाललेला असतो तेव्हाच समोरचे ते व्यक्ती एकमेकासोबत बोलायला सुरू करतात. दीपासमोर बसलेले असते ते एकमेकांना विचारतात, तुम्ही कुठे राहतात, कुठून आलात, कुठे चालले आहात. त्या दोन व्यक्ती अशाच गोष्टी करत असतात. तर इकडे समोरच्या सीटवर बसलेली दीपा कुणासोबत काहीच बोलत नाही. ती फक्त फोनवर आपले सासू सासरे आणि नवरा यांच्यासोबत बोलत असते. दीपा खूप खुश होती, कारण ती पहिल्यांदाच ट्रेनमधून अशी मुंबईला चालली होती. फोनवरती ती आपल्या नवऱ्याला राकेशला सांगत असते, मी आता या स्टेशनला आले, मला अशी बिल्डिंग दिसली, मी हे स्टेशन क्रॉस केलं. अशा छोट्या छोट्या गोष्टी दीपा राकेशला सांगत असते. त्यानंतर समोरचे दोन व्यक्ती एकमेकासोबत बोलत असतात. त्यामधील एक व्यक्ती दीपाला विचारते, तुमच्या बोलण्यावरून असं वाटत आहे की तुम्ही असं पहिल्यांदाच मुंबईला चाललेले आहात. दीपा लगेचच त्या व्यक्तीला म्हणते की हो, मी मुंबईला पहिल्यांदाच जात आहे. मी आजपर्यंत ट्रेनमधून खूप प्रवास केला, पण मुंबईला अशी एकटी ट्रेनमधून पहिल्यांदाच चालले आहे. आता असे दीपा समोरच्या व्यक्तीला सांगते. ट्रेन जशी जशी पुढे पुढे जात होती तसा टाईम देखील निघून चालला होता. सोळा सतरा तासाचं रनिंग होतं. समोरच्या दोन व्यक्तींनी खाण्यासाठी काही बॅगमध्ये आणले होतं, ते ते बाहेर काढतात आणि आणलेलं ते जेवण दीपालाही ऑफर करतात आणि म्हणतात की तुम्हीही आमच्यासोबत जेवण करा. दीपा देखील आपल्यासोबत आणलेला जेवणाचा डब्बा बाहेर काढते आणि त्या समोरच्या व्यक्तींना ते ऑफर करते, तुम्ही देखील या डब्यातून खायला घ्या म्हणते. समोरचे दोन व्यक्ती आप त्यांचं जेवण दीपाला देतात आणि दीपासुद्धा तिचं जेवण त्या समोरच्यांना देते. परंतु यानंतर असे काही होणार होते ज्याची कल्पना स्वप्नातही दीपाने केलेली नसेल.
दीपा आणि समोरचे दोन बसलेले व्यक्ती या तिघांमध्ये गेल्या काही तासामध्ये चांगलीच मैत्री जमली होती. चांगल्या गप्पा देखील ते मारत होते. तिघेही एकमेकांना एकमेकाबद्दल सगळं सांगत चालतात. थोड्याच वेळात तर दीपा आपल्या नवऱ्याला राकेशला फोन करते आणि सांगते की मी तुमच्यापासून फक्त आता दीडशे किलोमीटरच्या दुरीवर आहे. दीडशे किलोमीटरचे अंतर संपल्यानंतर मी मुंबईत पोहोचेल. तुम्ही लवकरच मला घ्यायला तिथे या. राकेश लगेचच बायकोला म्हणतो की तू काळजी करू नकोस, मी तुला लगेचच घ्यायला येतो. परंतु दीपा आणि राकेशचा हा शेवटचाच फोन ठरतो. त्यानंतर त्या दोघांचा एकही फोन झालेला नव्हता. दीपा आणि राकेश जेव्हा एकमेकांना बघतात, समोर येतात, तेही त्या मुंबईच्या रेड लाईट एरियामध्ये, ज्या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालत असतो. आता मुंबईचं अंतर थोडंच राहिलेलं होतं. त्याच दरम्यान एका स्टेशनवरती ट्रेन थांबते. त्यात दो दोन्ही व्यक्ती दीपाला चहाची ऑफर करतात, परंतु दीपा म्हणते की मला चहा घ्यायला घ्यायचा नाही. तरीसुद्धा तो समोरचा व्यक्ती तिघांसाठी चहा घेऊन येतो. त्यामुळे नाईलाजाने दीपाला तो चहाचा कप घ्यावा लागतो आणि तो चहा ती पिते. परंतु तो चहा पिल्यानंतर दीपाला गरगरल्यासारखं वाटत होतं, कारण त्या चहाच्या कपामध्ये गुंगीचं औषध टाकून दीपाला त्या दोन व्यक्तींनी पाजलं होतं. दोन तासानंतर दीपाचे जेव्हा डोळे उघडतात तेव्हा ती एका टॅक्सीमध्ये असते. एक व्यक्ती टॅक्सी चालवत होता आणि ट्रेनमधील समोरील जे व्यक्ती बसले होते ते दीपाच्या आजूबाजूला बसले होते. दीपा जेव्हा थोडी शुद्धी देते तेव्हा ती त्या दोघा माणसांना म्हणते, तुम्ही दोघं इथं काय करत आहात? कोण आहात तुम्ही? मला कुठे घेऊन चाललेले आहात? वाचवा. तेव्हा त्यातील एक व्यक्ती दीपाच्या जोरदार कानाखाली मारतो. दीपा इतकी शुद्धीच्या अवस्थेत नव्हती. अजूनही तिच्यावर थोडासा गुंगीचा असर होता, म्हणून ती जोरात ओ ओरडाओरड करू शकत नाही. या दोन व्यक्तींनी तिला ट्रेनमधून अशाच पद्धतीनं आणलेलं असेल जशा पद्धतीनं त्यांनी तिला टॅक्सीमध्ये बसवलेलं होतं, अगदी झाकून. हे तिन्ही व्यक्ती, जो एका टॅक्सी ड्रायव्हर होता आणि हे दोन व्यक्ती जे ट्रेनमध्ये बसलेले होते, ते तिघेही जण दीपाला मुंबईच्या रेड लाईट एरियामध्ये घेऊन येतात. ज्या ठिकाणी वेश्या व्यवसाय चालायचा त्या ठिकाणी जातात आणि तिला एका खोलीमध्ये बंद करून ठेवतात. दीपाला हे दोघेही व्यक्ती साठ ते सत्तर हजार रुपयामध्ये विकतात. इकडे दीपाचा नवरा खूप जास्त टेन्शनमध्ये आलेला होता, कारण दीपा तर मुंबईजवळ आलेली होती. अचानक तिचा फोन बंद झाला होता. फोन केल्यानंतर स्विच ऑफ लाग सांगत होता. दुसरीकडे दीपाचे सासू सासरेसुद्धा खूप जास्त टेन्शनमध्ये आले होते, कारण त्यांची सून दीपा अचानकच रेल्वेमधून बेपत्ता झाली होती. ती इकडे मुंबई स्टेशनवरती देखील उतरली नव्हती आणि ना बेंगलोरला परत आली होती. ती कुठल्या स्टेशनवरती दिसत नव्हती.
दीपाचा नवरा राकेश मुंबईच्या रेल्वे स्टेशनवरती तिचा वेड्यासारखा शोध घेत होता, परंतु त्याला ती सापडत नव्हती. म्हणून तो लगेचच तिथेच पोलीस स्टेशनला जातो आणि आपल्या बायकोबद्दल कंप्लेंट नोंदवतो. त्या पोलीससुद्धा दीपाचा शोध घेत होते, परंतु कितीही शोधलं तरी दीपाचा कुठेच पत्ता लागत नव्हता. दोन तीन महिन्यापूर्वीच लग्न झालेल्या त्या दीपाला त्या दोन व्यक्तींनी मुंबईच्या रेड लाईट एरियामध्ये जाऊन विकलं होतं. आता दीपा अशा ठिकाणी होती ज्या ठिकाणी ती काहीही केलं तरी बाहेर पडणं तिच्यासाठी शक्य नव्हतं. दीपाला तिथं नेलं गेलं होतं. तिथली मालकीण दीपाला वारंवार मारत होती आणि दीपा तो व्यवसायाला दीपाला तो व्यवसाय करायला नकार देत होती. म्हणून ती मालकीण तिला जेवण देखील देत नव्हती. असेच दहा पंधरा दिवस निघून जातात. जेव्हा सोळावा दिवस उजाडतो तेव्हा ती मालकीण दीपाला म्हणते, तू आज मेकअप कर, चांगली तयार हो, ग्राहक येणार आहेत. जर तू तयार झाली नाहीस तर तुझ्यासोबत आम्ही काय करू याचा तू विचारही करू शकणार नाही. त्यावेळी तिथे काम करत असणाऱ्या बाकीच्या पंधरा वीस मुली दीपाला नीट समजावून सांगतात की तुझ्यासारखंच आम्हीही येथे आलेलो आहोत, परंतु येथून बाहेर जाण्याचा मार्ग नाही. जर आपण हे काम केलं तरच आपल्याला खायला अन्न मिळतं, नाहीतर खूप वाईट घडतं. मुलींचं ऐकून सोळाव्या दिवशी दीपा स्वतःचं आवरून तयार होते. त्या मुलीमध्ये जाऊन उभी राहते. तेव्हाच तिथं एक व्यक्ती येतो. तो व्यक्ती सगळ्यावर आपली नजर फिरवतो. तेव्हा त्याची नजर दीपावर येऊन थांबते. तो दीपाला घेऊन त्याला दिलेल्या खोलीत जातो आणि खोलीचा दरवाजा बंद करतो. खोलीचा दरवाजा बंद होताच दीपा त्याच्यासमोर जोरजोरात रडायला लागली आणि त्याला म्हणाली, माझ्यासोबत असं अनर्थ करू नका दादा. माझे आत्ताच तीन महिन्यापूर्वी लग्न झाले आहे. माझा नवरा, माझे सासू सासरे माझ्यासाठी चिंतित झालेले असतील. ट्रेनमधील त्या दोन पुरुषांनी मला फसवले आहे आणि इथे आणून विकले आहे. परंतु मी अशी मुलगी नाही, मला फसवले आहे म्हणत ती खूप रडते. तेव्हा त्या ग्राहकाला दीपाची खूप कीव येते आणि तो दीपाला म्हणतो की मला सांग, मी तुझ्यासाठी काय करू शकतो. तेव्हा दीपा म्हणते की मला फक्त एक मदत करा, मला माझ्या नवऱ्याला फोन लावून द्या. तो व्यक्तीसुद्धा दीपाचं ऐकून तिच्या नवऱ्याला फोन लावून देतो. जेव्हा तिकडे राकेश फोन उचलतो तेव्हा दीपा फोनवर रडायला लागते आणि नवऱ्याला म्हणते की प्लीज मला या ठिकाणावरून घेऊन जा, मला वाचवा, मी कुठे आहे मला माहीत नाही, या लोकांनी, इथल्या मालकिनीनं मला खूप मारलं आहे. तेव्हा राकेश देखील घाबरतो आणि दीपाला विचारतो की ती तू नक्की कुठे आहेस, मला सांग तुझ्या आसपास काय आहे. परंतु दीपाला काहीच माहीत नव्हतं की ती कुठे आहे, कारण तिच्यासाठी ते सगळं नवीन होतं.
परंतु दीपा जेव्हा त्या व्यक्तीकडे बघते तेव्हा तो व्यक्ती फोन घेऊन लगेचच राकेशला बोलतो, तुमची बायको मुंबईतील रेड लाईट एरियामध्ये आहे. इतकं बोलून दीपाला दिलासा देऊन तो व्यक्ती तिथून निघून जातो. राकेशला हकीकत समजल्यानंतर तो दोन तासामध्येच राकेश तिथं एक ग्राहक म्हणून येतो. राकेश देखील तिथं असणाऱ्या वीस पंचवीस मुलीकडे आपली नजर फिरवतो, परंतु त्या सगळ्यांना तो रिजेक्ट करतो. आणि राकेशची नजर जेव्हा त्याची बायको दीपावर पडते तेव्हा तो त्या मालकिनीला म्हणतो की मला हीच मुलगी पाहिजे. राकेश आणि दीपा जेव्हा एकमेकांना बघतात तेव्हा त्या दोघांच्याही डोळ्यात पाणी होतं, परंतु ते दोघेही तिथे कमजोर पडत नाहीत, कारण त्यांना दोघांनाही तिथून सेफ बाहेर पडायचं होतं. राकेश दीपाला घेऊन खोलीत जातो आणि दरवाजा बंद करतो. तेव्हा दीपा त्याला मिठी मारून खूप रडते आणि त्याला आपल्यासोबत घडलेला ट्रेनमधील सगळा प्रकार सांगते. तिला कशाप्रकारे चहामध्ये गुंगी देऊन औषध देण्यात आलं आणि तिला कशाप्रकारे टॅक्सीत बसवून मुंबईच्या रेड लाईट एरियामध्ये आणण्यात आलं. राकेशला आता सगळं काही समजलं होतं. मी हे काम करायला नकार दिला म्हणून मला या लोकांनी खूप मारलं, ती रडून सांगत होती. आज सकाळी आलेला ग्राहक हा पहिलाच होता जो माझ्या खोलीत आला आणि त्यानं माझी मदत केली. जर त्यानं माझ्यासोबत काही केलं असतं तर मी आज जिवंतपणेच मेले असते, म्हणत ती आपल्या नवऱ्याला बिलगून ढसाढसा रडायला लागते. तेव्हा राकेशला तिला खूप समजावतो आणि इथून बाहेर पडणं आपल्यासाठी कठीण आहे म्हणाला. जर आपण आपण इथून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला पकडून मारहाण होऊ शकते. आता आपण इथून सुखरूप बाहेर कसं पडायचं हाच विचार ते दोघेही करू लागतात. तेव्हाच राकेशच्या डोक्यात आयडिया येते. तो लगेचच पोलीस कंट्रोल रूमला फोन करतो. जे काही त्याची बायको दीपासोबत घडलं होतं ते सगळं तो मुंबईच्या पोलिसांना सांगून देतो. मुंबई पोलीससुद्धा राकेशनं सांगितलेला पत्ता लिहून घेतात आणि अवघ्या एका तासामध्येच तिथे येऊन पोहोचतात. ज्या ठिकाणी पोचल्याबरोबर पोलीस तिथे काम करणाऱ्या वीस ते पंचवीस मुलींना आपल्या ताब्यात घेतात. जेव्हा एका बंद रूमचा दरवाजा पोलीस तोडतात तेव्हा राकेश आणि दीपा दोघेही तिथून बाहेर येतात आणि सुखरूप तिथून बाहेर पडतात. या घटनेमध्ये दोन व्यक्तींचं खूप मनापासून आभार मानलं पाहिजे. एक म्हणजे दीपाकडं आलेला तो पहिला ग्राहक, ज्याने दीपाच्या म्हणण्यामुळेच लगेचच राकेशला फोन लावून दिला होता, तिची मदत केली होती आणि म्हणूनच राकेश आपल्या बायकोला वाचवू शकला होता. आणि दुसरं म्हणजे राकेश स्वतः, जो कसलाही विचार न करता आपल्या बायकोकडे पोचला होता. पोलीस देखील एका फोनवरती घटनास्थळावर येऊन पोचले आणि त्यांनी सुखरूप दीपा आणि तिथं असणाऱ्या दुसऱ्या मुलींनाही बाहेर काढलं.
मित्रांनो, ही घटना बारा वर्षापूर्वी घडली होती आणि कदाचित आताही अशा घटना घडत असतात, परंतु या घटना कधी कोणाच्या समोर सहजासहजी येत नसतात. तुम्ही यातून एकच शिकलं पाहिजे, कुठेही प्रवास करताना कुणासोबतही अगदी मनमोकळ्या गप्पा मारू नये किंवा अनोळखी व्यक्तीसोबत थोडीशी ओळख झाली की स्वतःबद्दल लगेच सांगत बसू नये. तुम्ही शहरात नवीन आहात, तुम्ही भोळे आहात, स्वभाव कसा आहे हा सगळा विचार समोरचा व्यक्ती करून तुम्हाला बरोबर फसवू शकतो. त्यामुळे तुम्हाला या गोष्टीमध्ये फसायचं नसेल तर एकमेकाशी फार बोलूच नका. हो नाहीमध्ये उत्तर द्या. स्वतःबद्दल काही शेअर करू नका आणि जरासुद्धा समोरच्याबद्दल काही संशय आला तर शंभर आकड्याला फोन लावायला देखील विसरू नका. कारण आजकाल त्या दोन व्यक्तीसारखे लोक अजूनही आहेत जे गोड बोलून चहातून म्हणावं किंवा जेवणातून म्हणावं तुम्हाला काहीतरी गुंगीचं औषध घालून बेशुद्ध करू शकतात आणि तसल्या ठिकाणी पोचवू शकतात. कधी कोणासोबत काय होईल हे सांगता येत नाही, म्हणून स्वतःच स्वतःची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि अजून एक महत्त्वाचं, जेव्हाही आपण बाहेर बसने म्हणावं किंवा ट्रेनने म्हणावं प्रवास करत असतो तेव्हा आपण फोनवर आपल्या जवळच्या व्यक्तीशी खास करून बोलत असतो. आपल्या मनातील येणाऱ्या भावना किंवा बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी आपण फोनवर बोलतो. ते सगळंच आपल्या आसपास बसणारे व्यक्ती ऐकत असतात. कोण व्यक्ती चांगला किंवा कोण व्यक्ती वाईट हे आपण ठरवू शकत नाही. आपल्या बोलण्यामुळे कोणाच्या मनात आपल्याबद्दल काय येऊ शकतं हे सुद्धा आपल्याला सांगता येऊ शकत नाही. म्हणूनच एक संदेश मी महत्त्वाचा देईल, तुम्ही ट्रेनमध्ये असाल किंवा बसमध्ये फोनवर कमीत कमी बोला. स्वतःबद्दल काही माहिती होईल असं बोलू नका. चला, तुम्हाला ही सत्यकथा आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.